शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महा टी ई टी दोन हजार चोवीस या परीक्षेचा अंतरिम निकाल परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. पेपर एक व पेपर दोनसाठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा निकाल दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येईल. या परीक्षेच्या निकालाच्या अनुषंगाने गुणपडताळणी करावयाची असल्यास अथवा त्रुटी आक्षेप असल्यास परिषदेच्या या संकेतस्थळावर दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवारांच्या लॉग इनमधून ऑनलाईन पद्धतीने नोंदवता येईल. अन्य मार्गाने आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या उमेदवारांनी आपले निवेदन दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत या ईमेलवर पाठवावे. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर प्राप्त झालेल्या निवेदनांचा विचार केला जाणार नाही याचीही नोंद घ्यावी, असे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या प्रसिद्धीपत्रकात अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांनी नमूद केलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra.